जय शिवराय मंडळी, मी सोना. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर पवन मावळात सोंगट्या मांडाव्यात तसेच चोहोबाजूनी तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर, मोरगिरी सारखे बलदंड किल्ले आहेत. या सर्वांमध्ये सर्वात थोर, नावाप्रमाणेच पोलादी बांधणी असलेला किल्ला म्हणजे लोहगड होय. तर आज आपण लोहगड किल्ला पाहणार आहोत.
तर किल्ले लोहगडास भेट देण्यासाठी आपणास जुन्या पुणे मुंबई रस्त्याने लोणावळ्याच्या अलीकडचे मळवली गाव गाठावे लागते. या मळवली गावाच्या डावीकडे किल्ले विसापूर तर उजवीकडे किल्ले लोहगड अशी दुर्गजोडी उभी आहे. तर पुण्यापासून लोहगड हे जे डिस्टन्स आहे ते 57 किलोमीटर इतकं आहे. तर मुंबई ते लोहगड डिस्टन्स 103 किलोमीटर इतकं आहे. मळवली गावापासून पुढे गेल्यावरती भाजे हे गाव लागतं. तिथे भाजे लेणी ही प्रसिद्ध आहेत आणि भाजे गावात महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. त्यामुळे तिथं आम्ही दर्शन घेऊन पुढे जाणार होतो. महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो.
इथे तुम्हाला या कातळामध्ये भाजी लेणी पाहायला मिळतात डावीकडे. तिथे न जाता आम्ही लास्ट टाइम पाहिली होती. आम्ही थेट लोहगडाकडे प्रस्थान केलं.
गाडी रस्त्याने आपण सरळ लोहगडाच्या पायथ्याशी असलेल्या वाडीमध्ये पोहोचतो. त्यामुळे इथे ट्रेक नाहीच आहे. आपला बाईक, आपली कार गडाच्या पायथ्याशी पोहोचते आणि पायरी मार्ग आहे गडाला, त्यामुळे जराही ट्रेक नाही आहे. त्यामुळे इथे बरीच गर्दी असते. शनिवार रविवार तर खूपच गर्दी असते. तर आता आपण लोहगड वाडी इथे पोहोचलो आहोत. इथे 10 रुपये चार्जेस घेतात, पार्किंगचे 25 रुपये चार्जेस वेगळे. आणि आता आपण इथे पायरी मार्ग आहेत लोहगडाचा, तिथे पोहोचलो आहोत. इथून आपल्याला ट्रेक स्टार्ट करायचा आहे वरती गडावर जाण्यासाठी. तुम्हाला कदाचित माहिती नसेल तर किल्ले लोहगड आता वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये आहे. त्यामुळे या गडावरती खूप गर्दी असते आणि पुण्यापासून खूप जवळ असल्यामुळे सॅटर्डे संडे खूपच गर्दी असते. परत आता इथे आपण तिकीट काढून वरती आपल्याला जायचं आहे आणि इथून जो नजारा दिसतो पवना डॅमचा असू द्यात किंवा मोरगिरी, तुंग, तिकोना किंवा आपला विसापूर समोर दिसणारा.
आपण लोहगड येथे आलोय.
अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण गडाच्या पहिल्या दरवाजापाशी येऊन पोहोचतो. मुख्य पायरी मार्गाने दोन बुलंद बुरुजाच्या आत हा गडाचा पहिला दरवाजा आहे आणि हा दरवाजा गणेश दरवाजा म्हणूनही ओळखला जातो. या प्रवेशद्वारावर गणपती व कमळ शिल्प कोरलेले आहेत.
या दरवाजाच्या आत डावीकडे पहारेकऱ्यांसाठी देवडी तर उजवीकडे काही तोफा ठेवलेल्या आहेत. गणेश दरवाजातून आत आल्यावरती तुम्हाला इथे एक खोली पाहायला भेटते आणि इथून तुम्हाला आजूबाजूचा प्रदेश निहाळता येतो. तुम्ही इथे पाहू शकता, आपल्याला समोर असणारा किल्ले विसापूर पण इथून दिसतोय. येथून आत असलेल्या बुरुजांवरून प्रवेशद्वारावर लक्ष ठेवता येते. आता आपण पोहोचलोय गडाच्या नारायण दरवाजापाशी आणि तुम्ही जर जेव्हा हा गड पाहाल तेव्हा नारायण दरवाजाजवळचा जो पायरी मार्ग आहे किंवा जे बांधकाम आहे ते एवढं भक्कम आहे, आजही ते नवीन बांधल्यासारखं वाटतं. म्हणजे तुम्ही पाहू शकता इथे की बांधकाम किती चांगल्या दर्जाचं केलेलं आहे.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला, पळाला पळाचे नाव घेता शाहिस्त्या पळाला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला. शरयू नदीला पूर येता.
इथून पवना जलाशयामागील तुंग तिकोना किल्ल्यांचे विलोभनीय दर्शन घडतं. दुसऱ्या दरवाजातून कातळकोरीव पायऱ्यांनी वर जाताना उजव्या हाताला आपल्याला धान्य साठवण्यासाठी धान्य कोठार दिसून येतात. आता आपण पोहोचलोय गडाच्या हनुमान दरवाजापाशी आणि आपल्याला इथे कमळ व हनुमान शिल्प कोरलेले दिसतात. तिथून आत प्रवेश केल्यावर महादरवाजा लागतो आणि महादरवाजापासून आत प्रवेश करतानाच आपल्याला डाव्या हाताला दगडी चौथऱ्यावर असलेली मशिदीची वास्तू आपलं लक्ष वेधून घेते.
आता गडमाथ्यावर पोहोचलोय. गडावरती महादेव मंदिर, पाण्याची टाकी वगैरे आहे, ते आता आपण पाहणार आहे. आणि आपल्याला जायचं आहे विंचूकडा पाहण्यासाठी.
आपल्याला महादेवाचे इथे छोटेखानी मंदिर पाहायला भेटतं. मंदिराच्या समोर भग्नावस्थेतील नंदी आहेत. महादेव मंदिराच्या मागे त्र्यंबक तलाव देखील आहे.
माथ्यावरून आपल्याला जायचं आहे विंचूकडा पाहण्यासाठी, जो की ह्या साईडला थोडं चालायला लागतं. तिकडे आता आपण जाणार आहे. असणारी पिण्याच्या पाण्याची टाकी आहे ती, जिथं इथं बोर्ड पण लावला आहे. जर तुम्हाला गडावर पिण्याच्या पाण्याची पण सोय आहे. इथून आपल्याला पिण्याचं पाणी.
विंचूकडाकडे जाताना आपल्याकडं इथे 16 कोनी तलाव लागतो. हा इतका प्रशस्त आहे. उतरण्यासाठी इथे पायऱ्या पण आहे, तुम्ही पाहू शकता. आम्ही बराच वेळ इथे थांबलो होतो. जास्तच ऊन झालं होतं आणि भूक पण खूप लागली होती. मग तिथेच आम्ही थोडासा फराळ केला आणि आपल्याला जायचं होतं विंचूकड्याकडे. आणि विंचूकड्याला थोडंसं चालण्यासाठी किंवा खूप वेळ लागतो. समोर दिसणारा हा विंचूकडा आहे, तिकडे जे लोक चालले आहेत तिकडे. तर थोडंसं खाऊन घेतलं, मग आपण विंचूकड्याकडे जाणार होतो.
करून माझ्यासोबत
खूप छान.
आपण ऑलमोस्ट आता फक्त आपला विंचूकडा पाहायचं राहिलाय आणि आज सॅटर्डे असल्यामुळं मला तर वाटतं अर्ध पुणे लोहगडावर आहे, त्यामुळं सॅटर्डे संडे थोडंसं टाळावा. ज्यांना म्हणजे पूर्ण गड पाहायचं आहे. खूप गर्दी म्हणजे खूप गर्दी होती, पण ठीक आहे, आता थोडंसं ऊन असल्यामुळं गर्दी कमी होत चालले. आपण आहोत विंचूकड्याजवळ आणि इथून आपल्याला किल्ले तिकोना आणि किल्ले तुंग दिसतो. तर आपल्या समोर आहे तो तुंग आणि त्याच्या अपोजिट साईडला तिकोना आहे. तो आता इथून दिसत नाही, पण हा तुंग आहे.
गडाच्या पश्चिम भागात विंचूकाटा नावाची लांबवर धावत गेलेली निमुळती डोंगरसोंड आहे. विंचवाच्या नांगीसारखा हा भाग दिसतो म्हणून यास विंचूकाटा माची संबोधतात. महाराजांनी या डोंगरसोंडेवर दोन्ही बाजूंना तटबंदी बांधून ही माची संरक्षित केली.
आता आपण कड्यावरती चाललोय, खाली उतरलोय. विंचू कड्यावरील पाण्याचं टाकं. आता आपण ह्या रोडनं इकडून ह्या वाटेनं आलोय, तिथून उतरलो, इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे.
माचीच्या साधारण मध्यावर पाण्याचे एक टाकं आहे. हे टाकं पाहून आपण माचीचे शेवटचे टोक असलेल्या चिलखती बुरुजाजवळ येऊन पोहोचतो आणि या चिलखती बुरुजात उतरण्यासाठी प्रवेशद्वार पण आहे. या चिलखती बुरुजावरून इंद्रायणी नदीच्या खोऱ्याचे सुंदर दर्शन घडतं. या बुरुजाच्या नैऋत्येला उंबरखिंड नावाची इतिहास प्रसिद्ध समरभूमी आहे.
आता आपण विंचूकडा पाहून परतीची वाट धरली, तर आता आपण गड उतरत आहोत.
विंचूकाटा माची पाहून आपण माघारी फिरून विसापूरच्या बाजूकडील तटाकडे फेरी मारायची. गड उतरताना काहीच वेळ लागत नाही, आपण 10 ते 5 मिनिटांमध्ये खाली येतो.
गड आपला आता इथे कंप्लीट झालेला आहे. ट्रेक म्हटलंच काही जास्त नाही आहे, अशा पायऱ्याच आहेत वरती पूर्ण. आणि गडावरती पाण्याची टाकी, महादेव मंदिर, विंचूकडा आणि गडाचे अवशेष, तटबंदी बघण्यासारखी आहे. आता आपण गड उतार झालोय आणि आता आपण घरची वाट पकडतोय. जय शिवराय.
महाराजांनी 1657च्या सुमारास लोहगड जिंकून घेतला. पवन मावळात लोहगडा एवढा देखणा, परिपूर्ण, सोपा किल्ला दुसरा नाहीये.
शिवराय मंडळी, आत्ता आपण थांबलोय प्रपोज पॉईंट स्नॅक सेंटरजवळ आणि ते बसायला पण खूप जागा चांगली आहे. आणि माझ्या पाठीमागं जर तुम्ही बघितला तर मस्त सनसेटचा आता टाईम होतोय आणि इकडे किल्ले तुंग आणि समोर पाहिला तर ह्या साईडला आपला लोहगड आणि ह्या साईडला आपला विसापूर. तर हे सगळं तुम्हाला इथून पाहायला भेटतं आणि तुम्ही पण कधीतरी इकडून जाताना व्हिजिट करा. हा पूर्ण पवना डॅमचा व्ह्यू. तर hotel propose point snack centre.
तर तुम्हीही पुण्याजवळील, मुंबईजवळील हा जो लोहगड आहे, लोहगड विसापूर दुर्गजोडी आहे, पाहण्यासाठी नक्की या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, take care, bye bye.